सर्वच शिक्षकांना टीईटी परीक्षा बंधनकारक करण्यात आली आहे. या निर्णयाविरोधात आता शिक्षक संघटना आक्रमक बनल्या आहेत. अखिल भारतीय प्रारंभिक शिक्षक महासंघाच्या नेतृत्वाखाली दिल्लीतील जंतर मंतरवर चौदा नोव्हेंबर रोजी धरणं आंदोलन होणार आहे. टीईटी विरोधातील या आंदोलनात Kolhapur जिल्ह्यातील शिक्षक सहभागी होणार आहेत, अशी माहिती शिक्षक समितीचे प्रभाकर आरडे आणि सुधाकर सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सर्वोच्च न्यायालयाच्या एका निवाड्यात सर्व शिक्षकांना टीईटी लागू करण्याचे आदेश झाले. या आदेशाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. सन दोन हजार दहा साली टीईटीचं धोरण आलं, पण त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी दोन हजार तेरा पासून सुरू झाली. शिक्षक म्हणून सेवेत येण्यासाठी टीईटी उत्तीर्ण असणं बंधनकारक आहे, पण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर नोकरीत असणाऱ्या सर्व शिक्षकांना टीईटी सक्तीची करण्यात आली आहे. केवळ सेवानिवृत्तीसाठी पाच वर्ष बाकी असणाऱ्या शिक्षकांना टीईटी मधून सवलत देण्यात आली आहे, पण त्यांना मुख्याध्यापक म्हणून बढती मिळणार नाही अशी मेख मारली आहे. टीईटीच्या या धोरणाविरोधात सर्वच शिक्षक संघटना आक्रमक बनल्या आहेत. सध्या सेवेत असणाऱ्या शिक्षकांना टीईटी सक्तीची करू नये अशी त्यांची मागणी आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे शासनाचे हात बांधले आहेत. अशा परिस्थितीत अखिल भारतीय प्रारंभिक शिक्षक महासंघाच्या नेतृत्वाखाली देशभरातील शिक्षक संघटनांनी चलो दिल्लीचा नारा दिलाय. चौदा नोव्हेंबर रोजी दिल्लीतील जंतर मंतर इथं धरणं आंदोलन होणार आहे. या आंदोलनात Kolhapur जिल्ह्यातील शिक्षक सहभागी होणार असून नऊ नोव्हेंबर रोजी ते दिल्लीला रवाना होणार आहेत. पत्रकार परिषदेला प्रभाकर आरडे, सुधाकर सावंत, प्रमोद तौनकर, विनोद कुमार भोंग, सुभाष धादवड, संजय पाटील, प्रकाश पाटील, उमेश देसाई, उत्तम कुंभार, उमर जमादार उपस्थित होते.